नमस्कार शेतकरी बांधवांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया तीर तूर पिकातील माहिती. पन्नास टक्केपेक्षा जास्त फुल अवस्थेत असताना तूर पिकाला दुसरी फवारणी आपल्याला करायची असेल तर या फवारणीत अळी नियंत्रणासाठी ठेवण्यासाठी अळीनाशकाचा वापर करावा व त्यानंतर धूप किंवा बुरशीजन्य रोगामुळे फुलगळणी नियंत्रण ठेवण्यासाठी एक बुरशीनाशक समावेश त्यामध्ये करायचा आहे. आणि सर्वात शेवटी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुलांचे रूपांतर चांगल्या शेंगांमध्ये होण्यासाठी आणि चांगला परागीकरण होण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत व सूक्ष्म अन्नद्रव्य यामध्ये वापर करायचा आहे. तसेच अळीनाशकामध्ये क्लोरांटानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी हे घटक साठ एम एल प्रति एकरमध्ये आपण करू शकतो. तसेच बुरशीनाशकमध्ये प्रोपिकोनाझोल पंचवीस पर्सेंट ई सी, विद्राव्य खतमध्ये झिरो बावन्न चौतीस आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये बोरॉन वीस पर्सेंट अशा प्रकारे आपण यामध्ये समाविष्ट करू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच प्ले स्टोअरवरून I T C Mars app download करा. धन्यवाद.